नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. रेतीची अवैध वाहतूक करणारे ट्रक महसूल अधिकाऱ्यांनी ताब्यात घेऊन वरोरा तहसील कार्यालयात जमा केले, परंतु हे दोन्ही ट्रक वरोरा तहसील परिसरातून बेपत्ता झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार उल्हास लोखंडे व महसूल विभागाचं पथक मंगळवारी दिनांक 21 जानेवारी रोजी रात्री गस्त घालत होतं. दरम्यान त्यांना शेगाव बस स्थानकाजवळ MH 27 BX 4700 आणि MH 40 CT 1804 क्रमांकाचे दोन हायवा ट्रक आढळून आले होते. चौकशी केल्यानंतर दोन्ही वाहन चालकांकडून रेतीचा परवाना आढळून आला नाही. त्यामुळं रेती भरलेले हायवा ट्रक रात्रीच वरोरा तहसील कार्यालयात जमा करायला लावले. जप्त केलेले दोन्ही ट्रक तहसील परिसरात लावल्यानंतर चाव्या नायब तहसीलदार लोखंडे यांनी आपल्या ताब्यात घेतल्या आणि त्यानंतर ताब्यात घेतलेल्या दोन हायवा ट्रक बेपत्ता झाल्याचा धक्कादायक प्रकार बुधवारी 22 जानेवारी रोजी उघडकीस आलाय. वाहनांच्या चाव्या अधिकाऱ्याकडेच असताना हायवा ट्रक बेपत्ता झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हायवा ट्रक चालकांना अटक करण्यासाठी पोलीस त्यांच्या मागावर आहेत. या प्रकरणी नायब तहसीलदार लोखंडे यांनी वरोरा पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.